आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामस्थ गुरुजन व माझ्या बालमित्रांनो आजच्या माझ्या भाषणाचा विषय आहे दिन उत्सव म्हणतात मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला ज्यांनी भारत देश घडवला आज आपण येथे भारताचा वा पंचाहत्तर प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले बनवण्याची दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या दिवसात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा दिले व ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास रोजी भारता

वर्ग देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या विकासासाठी योगदान देत आहे